निवडून येण्यासाठी सर्वाधिक सुरक्षित म्हटल्या जाणाऱ्या शिरूरमध्ये पराभवाची चिन्ह दिसू लागल्यानं शिवसेनेनं आता रडीचा डाव सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. पन्हाळगडावर प्रेमगीताचं चित्रीकरण केल्याचा मुद्दा उकरून काढून राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांना घेरण्याचा शिवसेनेचा प्रयत्न आहे. परंतु प्रेमगीताचं चित्रीकरण झालं त्यावेळी अमोल कोल्हे हे शिवसेनेत होते. मग त्यावेळी शिवसेनेनं कोल्हे यांना पक्षातून काढून टाकून शिवाजी महाराजांवरचं प्रेम आणि निस्सीम भक्ती का दाखवली नाही, असा प्रश्न मतदारांना पडलाय. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि राजकारण करायचं हाच शिवसेनेचा धंदा असेल तर आता मतदारांनीच ठरवण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्याच मुशीत तयार झालेले अमोल कोल्हे हे देखील राजकीय अभिनयात पटाईत असल्याचा प्रचार सभांमधून पाहायला मिळतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा हमखास विजय असं राजकीय समीकरण बनलं होतं. त्यामुळे या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील थेट शरद पवार यांनाच आपल्यासमोर उभं राहण्याचं आव्हान देताना जनतेनं पाहिलंय. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील यांच्या तोंडचं पाणी पळाल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतंय. 2019ची निवडणूक आढळराव पाटील यांची दमछाक करणारी ठरली आहे. प्रत्येक निवडणुकीत आढळराव पाटलांच्या आश्वासनांवर जगणाऱ्या शिरूरमधील मतदारांनी यंदा वेगळाच विचार केल्याचं मतदारसंघात जाणवतंय. त्यामुळे शिवसेनेच्या आढळराव पाटलांची सीट यंदा धोक्यात असल्याचं राजकीय निरीक्षकांचं स्पष्ट मत आहे. शिवसेनेला आणि स्वतः आढळराव पाटील यांनाही निवडणुकीतील विजय मागच्या 3 निवडणुकांप्रमाणे सोपा नसल्याची कुठेतरी जाणीव झाली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात प्रचाराचा जोर लावला, दुरावलेली माणसं जवळ केली, विरोधकांची माणसं फोडली आणि महत्त्वाचं म्हणजे खर्चापाण्याची मजबूत व्यवस्था झाली तरच शिरूरमध्ये शिवसेनेचा विजय दृष्टिक्षेपात येईल अशी स्थिती आहे. परंतु हे सर्व राजकीय डावपेच खेळण्याऐवजी शिवसेनेनं रडीचा डाव मांडल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे हे कसे नालायक उमेदवार आहेत हे दाखवून देण्यासाठी कोल्हे यांनी पन्हाळगडावर चित्रीकरण केलेल्या प्रेमगीताचा मुद्दा शिवसेनेनं उकरून काढलाय. त्यासाठी पक्षातील महिला ब्रिगेडला पुढं केलं गेलंय.
शिवा काशीद यांचं रक्त सांडलेलं आहे, बाजीप्रभू देशपांडे यांनी तिथं खिंड लढवलेली आहे. अशा या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये Dr.amolkolhe यांनी मराठी टायगर्स या चित्रपटाचं एक रोमॅन्टिक सॉन्ग याचं चित्रीकरण केले गेलंय. आम्ही माहिती घेतली असता आम्हाला कळलं की त्याची परवानगी पुरातन विभागाकडनं घेतली गेलेली नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या किल्ल्याला एवढं ऐतिहासिक महत्त्व आहे, संपूर्ण या ठिकाणी राज्यातल्या संपूर्ण जनता त्या ठिकाणी येऊन पाया नतमस्तक होते, अशा ठिकाणी बिना परवाना चित्रीकरण केलं गेलं, ते सुद्धा प्रेमी युगुलाचं, तर त्याच्यावरती आमचं हरकत अशी आहे की तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाखाली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली आपण या ठिकाणी मतं आज लोकांना सांगताय की मालिकेमध्ये माझा राज्याभिषेक सुरू आहे आणि येणाऱ्या 29 तारखेला मतांच्या रूपामध्ये तुम्ही मला राज्याभिषेक करा. मग तुम्ही जर महाराजांच्या नावाखाली अशा प्रकारे मतं मागताय तर तुमचं असली रूप काय आहे? तुम्ही फक्त व्यावसायिक आहात, तुम्ही कलाकार आहात, तुम्ही त्या ठिकाणी पैशासाठीच ते गाणं चित्रीकरण केलंय असं आमचं म्हणणं आहे. जनतेची दिशाभूल, माता भगिनींची माझ्या दिशाभूल होऊ नये यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद.
नमस्कार. काल एक पत्रकार परिषद झाल्याचं माझ्या कानी आलं आणि त्या पत्रकार परिषदेत काही हास्यास्पद आरोप करण्यात आले. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की 15 वर्ष खासदार असलेल्या व्यक्तीची निष्क्रियता लपवण्यासाठी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवरून भरकटवण्याचा हा शिवसेनेच्या उमेदवारांचा केविलवाणा प्रयत्न आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. जे प्रश्न मला विचारण्यात आले त्या प्रश्नांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातले विकासाचे प्रश्न सुटणार असतील तर याचं उत्तर नक्कीच मी देऊ इच्छितो. जर याने भोसरीतल्या रेड झोनचा प्रश्न सुटणार असेल, जर याने बैलगाडा शर्यतींचा प्रश्न सुटणार असेल, जर याने पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार असेल, जर यामध्ये आरोग्यविषयक सुविधांची वानवा असण्याचा प्रश्न सुटणार असेल तर याच्यावर आपण नक्कीच बोलूयात असं मला वाटतं. त्यामुळे हा एक केविलवाणा प्रयत्न आहे निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवरून इतरत्र भरकटवण्याचा. त्याही पलीकडे जाऊन कदाचित या विषयाची माहिती नसल्यामुळे मला वाटतं अशी बेजबाबदार विधानं केली गेली असावी, कारण सदर क्लिप जी सोशल मीडियावर व्हायरल केली जाते या क्लिपमधला नायक हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो आणि नायिका हा बेळगाव सीमा भागाचं प्रतिनिधित्व करते. मराठी टायगर्स हा सिनेमा 2016मध्ये मला वाटतं रिलीज झाला होता आणि बेळगाव सीमा प्रश्नावर आधारित हा सिनेमा आहे. त्यामुळे आणि या सिनेमाच्या वेळी त्यावेळी मी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे खरोखर आभार मानले होते, कारण शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये याविषयी अग्रलेख आला होता आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसैनिकांनी हा सिनेमा सीमा भागात प्रदर्शित व्हावा म्हणून निकराचे प्रयत्न केले होते. त्यामुळे कदाचित शिवसेनेची भूमिका आणि आढळराव सेनेची भूमिका वेगवेगळी आहे की काय असा संभ्रम तयार झालेला आहे. आणि त्या क्लिपमध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळ्याचा वारंवार उल्लेख केला गेलेला आहे, त्यावेळी मला सगळ्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून द्यायची आहे. 2016मध्ये झालेल्या चित्रपटाविषयी किंवा चित्रित झालेल्या एखाद्या गाण्याविषयी ही गोष्ट पसरवली जाते आणि दुसरीकडे मात्र 2017मध्ये 127 देशांमध्ये महाराष्ट्रातल्या तमाम शिवशंभूप्रेमीच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानं संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवला जातोय. त्या मालिकेवर बंदी आणण्याची याचिका याच उमेदवाराच्या लोकांकडून, याच पक्षाच्या लोकांकडून दाखल केली जाते. पण ज्या व्यक्तीने ही याचिका दाखल केली, माझ्या माहितीप्रमाणे युवा सेनेचे ते विस्तारक आहेत आणि एकीकडे तुम्ही म्हणायचं की संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळा आणि दुसरीकडे मात्र हा इतिहास दाखवणारी मालिका बंद करावी अशी याचिका आयोगाकडे दाखल करावी, मला वाटतं हा निव्वळ दुतोंडीपणा आहे आणि जनता सुज्ञ आहे, बेगडी प्रेम कुणाचं हे सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती एवढीच आहे, विकासाचे मुद्दे, त्याची सोडवणूक, जनतेचे प्रश्न याची ही निवडणूक आहे. वैयक्तिक टीका करून आपण दाखवू इच्छित असाल की ही निवडणूक आपल्या हातून निसटली आहे तर ती गोष्ट तुम्हाला लखलाभ असो. मी मात्र विकासाच्या मुद्द्यांवरच पुढे चाललो.